नमस्कार. आजची जी घटना आहे सातारमधील घटना आहे. दोन मैत्रिणी होत्या, त्यातील एका मैत्रिणीने आपल्या दुसऱ्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, परंतु फ्रेंड रिक्वेस्ट अशी पाठवली की याचा तुम्ही विचारही केला नसेल आणि पुढे अत्यंत भयंकर घडलेला आहे. म्हणजेच की मुलगा बनून ही फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. तर आपल्या सर्वांचं गुन्हेगार XYZ या चॅनलवर स्वागत आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. आजकालचं हे सोशल मीडियाचं युग आहे. यामध्ये अक्षरशः लहानांपासून ते वयस्करांपर्यंत सर्वच जण सोशल मीडिया वापरत असतात. परंतु यामध्ये काही लोक असे असतात की याचा गैरवापर करत असतात, तर काही याचा चांगल्या प्रकारे वापर करत असतात. मुलाच्या नावाने बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडून युवतीने मस्करी म्हणून मैत्रिणीला फ्रेंड केलं, म्हणजेच फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि फ्रेंड केलं. त्यानंतर ही मैत्रीण युवकाच्या प्रेमात पडली. मात्र युवकाने आत्महत्या केल्याचे भासवल्याने मैत्रिणीने देखील काय केलेलं आहे ते पुढे आता तुम्ही. ही घटना साताऱ्यातील वाठार पोलीस स्टेशन हद्दीतील आहे. ही घटना सर्व उघडकीस झालेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अशी माहिती अशी आहे की वाठार पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील 24 वर्षीय युवती आणि दुसऱ्याच गावातील एक मुलगी मैत्रिणी होत्या. या युवतीने मस्करीपोटी मनीष या नावाने इंस्टाग्रामवर एक अकाउंट बनावट खाते काढले होते आणि आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मैत्रिणीने ती आता फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली आणि त्यानंतर बनावट अकाउंटद्वारे एकमेकींचा संवाद सुरू झाला. प्रेमात पडल्यानंतर मनीषला भेटण्यासाठी मैत्रीण आग्रह करू लागली होती. या घटनेची नोंद वाठार पोलीस ठाण्यास आकस्मिक निधन म्हणून नोंद झालेली आहे. हा सर्व प्रकारास कारणीभूत ठरलेल्या संबंधित युवतीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. सातार सायबर पोलीस व सायबर तज्ज्ञ जय गायकवाड यांनी इंस्टाग्रामवरून या संदर्भातील माहिती मागवली. त्यातूनच हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. या सर्व प्रकरणास कारणीभूत ठरलेल्या संबंधित युवतीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. म्हणजे सोशल मीडियाचा जो वापर आहे, आपण जो सोशल मीडिया साधने वापरतो त्याचा काय परिणाम होऊ शकतो आज तुम्हाला साताऱ्यामधून एका बातमीने कळालं असेल. तर ही संपूर्ण घटना अशी सातारमधून होती. तेव्हा जर तुम्ही सोशल मीडिया वापरत असाल तर काळजीपूर्वकच वापरा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर गुन्हेगार XYZ चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. नमस्कार.